नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षेसाठी आज आपण मराठी विषयातील आकलनमधील घटक एक पॉईंट थ्री सुसंगत वाक्यांचा परिच्छेद पाहणार आहोत. तर यावरील प्रश्न सोडवण्याआधी आपण काही माहिती पाहूयात. या घटकामध्ये तीन वाक्यांचा एक छोटा परिच्छेद दिलेला असतो. या तीनही वाक्यामधील काही भाग रिकामा ठेवलेला असतो. ही तिन्ही वाक्ये एकमेकांशी सुसंगत असतात, ती एकमेकावर आधारित असतात. यातील एका वाक्याच्या उत्तरानुसार बाकीच्या वाक्यांची उत्तरे सापडू शकतात. थोडक्यात महत्त्वाचे काय पहा, प्रथम तिन्ही वाक्ये काळजीपूर्वक वाचून घ्यावीत. त्यानंतर मग त्या वाक्याच्या रिकाम्या जागी कोणत्या पर्यायातील भाग जुळेल ते ठरवावे. नंतर पुन्हा तिन्ही वाक्ये उत्तरासहित वाचून ती सुसंगतपणे जुळतात का ते पाहावे आणि त्यानुसार उत्तरे निश्चित करावी. तर विद्यार्थी मित्रांनो, यासाठी पहा तुम्हाला एकूण तीन वाक्ये दिलेली असतात. तर सुरुवातीला काय करायचं, तुम्हाला ही तिन्ही वाक्ये वाचून घ्यायची आणि यामध्ये एक रिकामी जागा दिलेली असते. आपण जर सुरुवातीला पहिलं वाक्य वाचून लगेच जर आपण ऑप्शन जर त्या ठिकाणी टिक केलं तर ते चुकू शकतं, कारण हे तिन्ही वाक्य एकमेकावर अवलंबून असतात आणि तिन्ही वाक्यातील पर्यायसुद्धा एकमेकावर अवलंबून असतात. म्हणून सुरुवातीला आपल्याला तिन्ही वाक्य वाचून घेऊयात. आपण सरावासाठी परिच्छेद एक पाहूयात. पहिलं पहा, आयुष्यात प्रत्येकाचे एक डॅश असते, त्यामध्ये चांगली डॅश याचा समावेश होतो. डॅश मिळवण्यासाठी खूप अभ्यास करायला हवा. तर आता हे तिन्ही वाक्य वाचलेली आहेत आपण. तर आयुष्यात प्रत्येकाचे एक डॅश असते, तर या ठिकाणी इच्छा, नाते, परीक्षा आणि स्वप्न दिलेलं आहे. तर इथे योग्य पर्याय येणार आहे स्वप्न, कारण याच्यावरच पुढची वाक्य अवलंबून आहेत. पहा, त्यामध्ये चांगली डॅश याचा समावेश होतो. घर, नोकरी, शिक्षण आणि नातेवाईक म्हणले तर स्वप्न पाहिलं तर त्याच्यामध्ये कशाचा समावेश होणार आहे, नोकरीचा. आणि तिसऱ्या पर्यायामध्ये पहा, डॅश मिळवण्यासाठी खूप अभ्यास करायला हवा. तर आता आपण स्वप्न आणि नोकरी म्हणले, मग नोकरी मिळवण्यासाठी तर त्याच्यामध्ये सुद्धा सरकारी नोकरी मिळवण्यासाठी खूप अभ्यास करायला हवा, हे चौथं पर्याय या ठिकाणी बरोबर येणार आहे. आता दुसरा परिच्छेद पाहूयात आपण. डॅश शिक्षण हा आयुष्याचा पाया आहे, तो पाया पक्का होण्यासाठी डॅश स्पष्ट होणे गरजेचे आहे. यासाठी बरेच डॅश प्रयत्न करतात. तर आता पहिल्या वाक्यामध्ये पर्याय दिलेले आहेत प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि महाविद्यालयीन. तर आपल्या आयुष्याचा पाया काय असणार आहे सांगा, प्राथमिक शिक्षण असणार आहे. आणि तो पाया पक्का होण्यासाठी आपल्या मूलभूत संकल्पना स्पष्ट होणे गरजेचं आहे. म्हणजे बेसिक आपलं पाया जर पक्का झाला तरच आपलं पुढचं व्यवस्थित होणार आहे. आणि यासाठी बरेच डॅश प्रयत्न करत असतात विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि प्राध्यापक मंडळी. तर यासाठी आता आपण प्राथमिक शिक्षण म्हणल्यानंतर ना शिक्षक प्रयत्न करत असतात, म्हणजे हे तीन पर्याय या ठिकाणी सुसंगत परिच्छेद होतो यानुसार.
परिच्छेद तिसरा पहा. सध्याचे एकविसावे शतक हे डॅश युग मानले जाते. अनेक डॅश केलेले कार्यवावर आपल्याला पाहता येते. तर आता सध्याचे एकविसावे शतक म्हणल्यावर कशाचे पहा, पुस्तकाचे का दूरदर्शनचे का संगणकाचे का देवाचे? तर संगणकाचे येणार आहे. अनेक डॅश केलेले कार्यवावर आपल्याला पाहता येते. तर आता संगणकासाठी शास्त्रज्ञांनी पण काम केले, लेखकांनी, शिक्षकांनी सुद्धा, म्हणजेच पर्याय चौथा बरोबर येणार आहे, वरीलपैकी सर्व. याच्यातलाच तिसरा माहिती पहा. ही माहिती घेण्यासाठी गुगलवरती डॅश उघडावे लागते म्हण. मग आपल्याला गुगलवरती काय उघडावं लागतं सांगा, संकेतस्थळ का छायाचित्र का संदेश का प्रक्षेपण? तर आपल्याला संकेतस्थळ त्या ठिकाणी उघडावे लागते. चौथा परिच्छेद पहा. डॅशची घाई सुरू झाली होती. आता आपण पहिलं वाक्य वाचलं की आपल्याला लगेच कशाचं वाटतं सांगा, लग्नाची या ठिकाणी, म्हणून आपण गडबडीने ते टीक सुद्धा करतो, पण ते चुकू शकतं. पुढचं वाक्य पहा. सर्वजण डॅश मग्न होते. सर्वांचे अर्ज मान्य झाल्याने डॅश खुशीत होते. आता अर्ज मान्य झाल्यावर आपल्याला लगेच लक्षात येते की हे निवडणुकीबद्दल असणार आहे, म्हणून या ठिकाणी पहिल्या ह्याच्यामध्ये पर्याय कोणता येणार आहे, निवडणुकीची घाई सुरू झाली होती, पर्याय दुसरा येणार आहे. सर्वजण डॅश मग्न होते. आता निवडणूक म्हणले की सगळेजण काय करतात सांगा, अभ्यास करतात का रुखवत का फराळ? काहीच नाही, तर अर्ज भरण्यात मग्न होते. तिसरा पहा. सर्वांचे अर्ज मान्य झाल्याने डॅश खुशीत होते. आता अर्ज कोण करतंय, उमेदवार, म्हणजे या ठिकाणी दुसरा पर्याय बरोबर आहे, उमेदवार.